तर नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आज या ठिकाणी अतिशय छान उत्साहाचं वातावरण आहे, दिवे लावलेले, आपण काय माहिती द्याल?
काही दिवसापूर्वीच तळेगाव दाभाडे शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्या एकत्रित शिल्पाचं अनावरण केलेले आहे. संभाजी महाराज आणि शिवाजी महाराजांचं एकत्र शिल्प हे प्रथमच आपल्या इथं पूर्ण महाराष्ट्र नाही तर भारतामधलं प्रथम शिल्प असावं. त्याची स्थापना केली. त्याच्या मागची प्रेरणा आणि आजचा कार्यक्रम याचं नियोजन असं केलं का ह्या दोघांच्या माध्यमातून ह्या ठिकाणी हे आपण शिवशंभू तीर्थ म्हणून याचं नामकरण केलेलं आहे आणि येणाऱ्या भविष्यामध्ये तरुणांनी संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्याकडनं प्रेरणा घ्यावी आणि शिवशंभू स्मारक समितीचा हा पहिलाच आजचा उपक्रम आहे. आजच्या त्रिपुरी पौर्णिमेचं औचित्य साधून येणाऱ्या भविष्यामध्ये जे काही कार्यक्रम घडतील ते कार्यक्रम या पवित्र ठिकाणी येऊन आपण इथून पुढे संभाजी महाराज आणि शिवाजी महाराज यांची प्रेरणा घेऊन भविष्यात येणाऱ्या नवीन पिढीला यांचा आदर्श घेऊन समाजात पुढे आपण कायमस्वरूपी काम करत राहावं, चालत राहावं, हीच एक प्रेरणा आणि ह्या माध्यमातून हे शिल्प साकारलं गेलं. आणि मला वाटतं आमच्या समितीमार्फत हे उपक्रम इथून पुढे वर्षभर ह्या ठिकाणी आपण राबवत राहू.
होत राहणार. Okay sir.